आता याच्यामध्ये बघा, पाण्याची जी व्यवस्था आहे, आता सध्या तुमचं प्ल- कापूस पाण्यावर आला असेल ना, बरेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापूस म्हणजे रान उलायलं समजा, तर पाणी द्यायचं असेल तर याला स्प्रिंकलरचं पाणी द्यायला लागते.
हो.
बरेच शेतकरी मध्ये आमचा कापूस सात आठ फूट झाला, ते स्प्रिंकलर चालते का? ज्या ठिकाणी दहा तोट्या चालते तिथं काय करा, सात आठ लावा, आठ लावा. प्रेशरनं पाणी दूर मारते किंवा मग तुमचे जवळचे दोन तास जरी भिजले समजा दोन तीन, तर परत दोन तीन तास सोडून लावा समजा. तर याच्यामध्ये काय होते, स्प्रिंकलरचं पाणी दिलं तर याच्यावर जे काही रोग आहे समजा, हे कीड किटूक आहे, सगळं धुवून जाते, हे फ्रेश होते प्लॉट.
हम्म हम्म. हम्म.
आणि अजून महत्वाचं आहे अं, की जे बोंडसड आहे, ज्याला आपण अं, बोंडाळी म्हणतात, तुम्ही बोंड सडल्यावर ते बॅक्टेरियाची अळी येते, त्याला आपण बोंडाळी म्हणतो की नाही, तर बोंडसडचा प्रादुर्भाव हा स्प्रिंकलरच्या पाण्यानं तेवढा होत नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे मग स्प्रिंकलरची सोय नसेल तर आम्ही पटपाणी देऊ का म्हणतात, तर पटपाणी देत असताना जर तुमची जमीन हलकी असेल, जसं की आता ही आमची जमीन आहे, तर सकाळी पाणी दिलं तर दुपारी चालायला जमते, अशी जमीन असेल तर अशा ठिकाणी एक पट्टा सोडून द्यायचा. जसं चार सहा असेल तर चारच्या पट्ट्यात द्या, अन परत दुसरं रोटेशन पंधरा दिवसाला जे तास सोडलं त्या तासात द्या. तर आता हे पाच सात आहे तर पाचच्या मध्ये सहा किंवा सातच्या मध्ये एक पट्टा आड करून पाणी द्यायचं, त्याच्यामध्ये पाणी पण जास्त लागत नाही. आणि प्लॉट खालून पिवळा पडला असेल, पानझड झा- झाली असेल तर याच ख- याच पाण्यासोबत आपण युरिया हा.